दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयातही हीच परिस्थिती दिसून आली. येथील सर्व डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांनीही दोन सप्टेंबरच्या आंदोलनाला पाठिंबा देत सहभाग दर्शविला. त्यामुळे एकही डॉक्टर्स व कर्मचारी रुग्णालयाकडे फिरकला नाही. परिणामी उपचारार्थ आलेल्या व दाखल असलेल्या रुग्णांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. दुसरीकडे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील व कोषागार कार्यालयही मा मानवरहित होतं. एरवी याच कार्यालयात दररोज प्रचंड गर्दी असते, पण दोन सप्टेंबरला कामानिमित्त कार्यालयात आलेल्या नागरिकांशिवाय एकही अधिकारी व कर्मचारी नव्हता. सर्वच कार्यालयातील खुर्च्या या आंदोलनामुळे रिकाम्या होत्या. त्यामुळे पायपीट करीत कार्यालयात पोहोचलेल्या नागरिकांना निराश होऊन परतावं लागलं. संविधानानं कामगार, कर्मचारी व अधिकाऱ्यांनाही न्याय मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे. त्यानुसार या सर्व कार्यालयाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा आंदोलनात सहभाग होता. मात्र या आंदोलनादरम्यान एक बाब लक्षात आली, ती म्हणजे विजेचा गैरवापर. या सर्वच कार्यालयातील खोल्यांमध्ये कुणीही नसताना लाईट व पंखे चालू स्थितीत आढळून आले. एकीकडे शासन व वित्त वितरण कंपनी विजेचा अपव्यय टाळण्याचं आवाहन करीत आहे, तर दुसरीकडे शासनाच्याच प्रशासकीय कार्यालयात विजेची बचत होत नसल्याची बाब यावरून स्पष्ट झाली आहे.